नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण नाफेड या संस्थेत नोंदणी करण्यासाठी दरवर्षी खूप चकरा माराव्या लागेल, तसेच कागदपत्रे जमवावे लागेल. मात्र यावर्षी ई समृद्धी या ॲपद्वारे आपण घर बसल्या फक्त 5 मिनिटात आपली नाफेड या संस्थेत तूर, मूग, सोयाबीन, उडीद, मका या पिकांसाठी नोंदणी करू शकत. तर कशा प्रकारे याची नोंदणी करावी? सर्वप्रथम फॉर्मर लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि मोबाईल क्रमांक टाकल्याच्या नंतर खाली एक कॅप्चा दिसेल, तो टाकून आपण या व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही व्हेरीफाय या बटनावर क्लिक कराल तसे तुम्हाला नवीन एका टॅबवरती तुम्ही जाल आणि तुमच्या मोबाईलवरती एक OTP आणि जर आधीच नोंदणी केली असेल तर तुमचा पासवर्ड क्रिएट केला असेल तर तो पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचे. या ठिकाणी OTP या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो आधार लिंक मोबाईल आहे त्याच्यावर एक OTP येईल आणि सदर OTP तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे. सदर OTP टाकल्याच्या नंतर तुम्ही लगेच पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट व्हाल. पुढचं पेज आल्यानंतर तुमची सर्व माहिती या ठिकाणी दिसायला लागेल. बघा, या ठिकाणी फॉर्मर ID म्हणजे तुम्ही जर अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर तुमची फॉर्मर ID, mobile number, तसेच तुमचं क्रॉप जे पीक आहे त्याची माहिती दिसायला लागते. आता या ठिकाणी बघा रजिस्टर्ड, त्याच्यानंतर स्कीम सेक्शन, सिलेक्शन असे विविध टॅब दिसतात. या ठिकाणी आता क्रॉप बघा, स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, त्याच्यानंतर तुमच्या शेतकऱ्याचा प्रकार कसा आहे, बहुभूधारक, अल्पभूधारक की ती माहिती द्यायची आहे. त्याच्यानंतर फॉर्मर कॅटेगरी, त्याच्यानंतर मेल किंवा फिमेल, त्याच्यानंतर तालुका, जिल्हा, गाव इत्यादी माहिती दिल्याच्या नंतर पिनकोड अशी सर्व माहिती दिल्यानंतर तुम्हाला ऍड किंवा व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही व्हेरीफाय या बटनावर क्लिक कराल तर या ठिकाणी तुमची बेसिक डिटेल ही सेव्ह होणार आहे. तर बघा, विविध ज्या योजना आहेत चालू वर्षापासून तुम्हाला या पोर्टल अंतर्गत घर बसल्या नोंदणी करता येणार आहे. तसेच हमी भाव काय असेल, तुमच्या कोणत्या बँकेत पेमेंट येईल इत्यादी सर्व प्रकारची माहिती या पोर्टलद्वारे आपल्याला घर बसल्या भरता येऊ शकणार आहे. आता पुढचं टॅब आलं, या ठिकाणी तुम्हाला बँक डिटेल्स फिल करायची आहे. बघा, सर्वप्रथम अकाउंट होल्डरचं नाव, जो अकाउंट होल्डर असेल त्यांचं नाव, त्याच्यानंतर IFSC code आणि IFSC code झाल्याच्या नंतर पुढे लगेचच तुम्हाला ब्रांच नेम, व ब्रांच नेम झाल्याच्या नंतर बँक अकाउंट नंबर दोन वेळा कन्फर्म करून तुम्हाला पासबुक या ठिकाणी अपलोड करायचं. अपलोड झाल्याच्या नंतर ऍड डिटेल्स या बटनावर क्लिक करायचं. त्या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो डेटा आहे तो ऑटोमॅटिक सेव्ह होणार आहे. सदर पूर्ण माहिती भरल्याच्या नंतर याच माहिती भरलेल्या खात्यावरती तुमचं जे नाफेडसाठी तुम्ही पेमेंट येणार ते याच खात्यावर येईल. आता पुढे लास्ट आहे लँड डिटेल्स. बघा, या ठिकाणी तुमचा मोबाईल क्रमांक, फार्मर ID सगळं आल्याच्या नंतर तुमचा गट नंबर, गाव, शिवार इत्यादी माहिती भरून व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. थोडा विलंब लागतो. व्हेरीफाय झाल्याच्या नंतर तुमची सर्व माहिती या ठिकाणी शेताची माहिती दिसते, क्षेत्र दिसतं. बघा, आता तुम्हाला जर नोंदणी करायची आहे तर स्टेट सिलेक्ट करायचं आहे, त्याच्यानंतर स्कीम सिलेक्ट करायची आहे आणि सर्व सिलेक्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला क्रॉपचं नाव असं या ठिकाणी सिलेक्ट करायचं. सद्यस्थितीत अजून कोणत्या पिकाला आणि केव्हा याची सुरुवात झालेली नाही. जशी सदर पोर्टलवरती सुरुवात होईल, म्हणजे पीक केव्हा ऍड व्हायला सुरुवात होईल, तर आपल्या या ग्रुपद्वारे लगेचच आपल्याला सर्व माहिती कळविण्यात येणार. बघा, farmer details, farmer name, farmer ID, त्याच्यानंतर त्याचा आधार नंबर इत्यादी माहिती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास इतर जणांपर्यंत शेअर करा व अशाच विविध माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.